नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पोता घेऊन चाललो आहे साड्यावरती. हा इकडे गंप्या आहे आपला, आणि गंप्याच्या हातात दाखव गंप्या जरा वर करून, हा आहे वाटाप. तर आपण चाललो आहे पार्टी करायला वरती सड्यावरती. मोस्टली आपण व्हाळात करतो पार्टी, पण आजची पार्टी जरा वेगळी आहे, सड्यावरची पार्टी आहे. आणि बरीच गँग तुमका बघूक मिळत, पण ती वरती सड्यावर गेल्यावर. तर गंप्या साधारण किती गँग असत आपली?
18 पोरं.
18-19 मंडळी आहे आपली, म्हणजे गावातली बहुतेक मंडळी बघायला मिळेल तुम्हाला. तर चिकन पार्टीचा प्लॅन आहे आज. आणि वरती गँग गेली ना, त्यांनी काय काय बनवले माहीत नाही, चिकन बनवूच आहे. तर गंप्याने मी वाटप वाटत होतो आणि वाजलेत ना ऑलरेडी रात्रीचा जेवणाचा टायमिंग झाला आहे, 9 वाजलेत. तर आत्ता आम्ही चिकन बनवणार, म्हणजे पार्टी आमची जेवण केव्हा होईल माहीत नाही. चला वर या, दाखवतो तुमका लय गँग आपली. नवीन नवीन मंडळी आज दाखवतो तुमका एका लाईन येतात. हा
तुषार कुठं आहे रे?
थम्सअप पियोग लागलो हा, श्रवण आले आल्या. ही एक नवीन मंडळी, हेका कधी बघितलाच नसाल व्हिडिओत. हो प्रथमेश आहे, अनिकेत आहे, ह्यो माया आहे आपलो, हेका ओळखत असाल तुम्ही.
नाही दिसत नाही माका.
हा इकडे बाबू आहे, हो गंप्या आहे. आणि गंप्या इले आल्या आधी रोशनान भात कसो बनवला हो बघूक लागलो आहे. काय गंप्या, बरोबर आहे ना?
बरोबर. मार पडली तो बघून.
नको नको ढवळू नको, राहू दे असं.
म्हणजे आम्ही येईपर्यंत ना रोशनने आणि गँगने भात बनवला आहे, बहुतेक झाला आहे. हा बघा, तर सगळी भातावरची मंडळी आहे. तर इकडे रोशनने विस्तव वाव नाही पेटवला ना अगोदर. रोशन लाकडा अगोदर संपणार होता आपली वाटता,
नाही म्हणून तर मोठा लावून ठेवलं रे, ते एका ह्याच्यावर पण होईल.
पण जरा ना बरा वाटता. थंडीचे दिवस आहेत ना, आता थंडी चालू झाली आहे, तर रात्र झाली ना की थंडी जरा वाढते, तर मस्तपैकी एक नंबर फिलिंग वाटते इकडे ढगाजवळ.
फळफळीत जरा बस ना,
विस्तव काढूनच टाक आणि असं ठेव वाटतं शिजत, होय ना?
तोच निकारावरच ठेवतो काय. हा
हो हो, काढून टाक विस्तव, झालो. तर भात इकडे झालेला आहे. ए भाताचो शेप कोण होतो? मिक्सवाला
नाही मी होतो बोल.
रोशन आहे मग बरोबर बनवला आणि भात आहे. म्हणजे माका वाटतं घरी जेवण बनवता, माका माहिती आहे तू घरी जेवण बनवत.
मागं बघितलं ना ट्रेलर.
हा ट्रेलर बघितलंय मित्रांनो. जो काय सांगतो तुम्हाला, काय बनवलं होतं? अंडा,
अंडा अंडा half fry, half fry, half fry.
अंडा अंडा हाफ फ्राय बनवला. आणि ना पोट बीट जाळून घेतलेला, तेलान होता त्यांना.
अरे मोठा जोक झालेला.
असं पण शेफ होत आपल्याकडं.
हो.
अजून एक माणूस आमचो रामदास.
आईच्या गावात हे काय वेळ प्रकाश किती आहे.
रात्रीचं कसं डोळं दिपूचो प्लॅन आहे, रात ह्याच्याकडे बघायचाच नाही अजिबात.
चिकन थोडं तिखट कमी पाहिजे हा.
ओके. शेफ रोशन आहे, रोशनला बोलायचं तू.
शेफ रोशन आहे.
हा येस. तर मित्रांनो हे इकडे चिकन आहे आपलं 6 किलो. आणि ही बघा ही छोटी गँग आपली. हा हर्ष आहे, माया तर माहिती आहे, हा तुषार आहे, इकडे निहार आहे. तर मसाला लावून टाकू देत, द्या लावून. आलं लसूण पेस्ट,
मी ह्या टाकते.
आलं लसूण पेस्ट म्हणजे सगळ्यांनी ना याक याक टाका, माका वाटता.
लवकर चिकन मसालो
एक पॅकेट टाक चिकन मसाला फक्त. आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला आणि मयांना सगळे पाकिटा फोडून दिला ना तिकडे.
त्याने दुकान घातलं नाही
हल्दी पावडर, हल्दी पावडर टाक.
तर
तिखट.
मोबाईल कोणाचा?
बस बस
बस बस बस बस बस काल होता.
बस. मिरची पावडर कसा माहिती आहे, अशी वस्तू बनवताना सगळ्यांनी हात लावायचं, म्हणजे एकाच्या नावावर येत नाही काय झाला तर.
टाक टाक. हा
आलं लसूण टाक आमच्या काय नाही.
आणि विषय काय झाला मित्रांनो माहिती आहे, टोपात तर चिकन राहताना मुश्किल आहे हा.
एके चटणी एके एके चटणी ते
कुछ तो झोल करना पडेगा.
फक्त अजून किती मिक्स नको?
कसं रे, जास्त तिखट झाला की कसा माका शिव्या पडतील रे.
शेफ म्हणा तो शेफ मी हो असा वाटताय देखनी, पण सामान सगळं तुम्ही टाकला दादा.
कारण तिखट तुझ्या हातात होता वय.
लाल मसाला लावू दे.
मिरची पावडर टाकून दे अजून रोशन.
ही भास
टाक टाक टाक.
बस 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 रोशन.
तिखट आहे काय बघ.
नाही खाऊन बघ जरा माया तिखट आहे काय.
अरे नाही का विचारते का?
तो बघ बाया.
माया नको इकडं.
असो मला खायचो बघ, असो घेऊन
माया माया मिरची पावडर खाशी आणि पाणी इकडं कमी पडत आमका जेवणाक.
टाकी.
कडवट काय लागला.
आता कसा भारी वाटला ना, एक नंबर असा मस्त कलर आलाय जबरदस्त. कांदा कापण्यात एक्सपर्ट कोणा बघतोय आता, चला.
दे दे मी दे उडवते.
कम बस ना, हे बस ना.
हा चल ये, बस झाला.
बस ह्याच्यात
हा इकडे हर्ष आहे. तर आता ना तुमका कांदो कसो कापता दाखवतोय.
हे पातळ
आणि बॉट चुकून पण त्याच्यात टाकू नको हा, बोटाक लागला ना कापून जात बॉट.
ते तिथे एक सूर्या बघ.
आता होती नाही तर हे ना पप्प्यांना कोणती जग्यातून
आता तुका मी एक महत्वाचा प्रश्न विचारतोय, घरी जेवण बनवतोस नाही?
हा 2.
कधी पण माहितीये काम असाच करायचा, आळशा माणसान तरी काम असा करायचा आडतीड.
परत कधी पण सांगूच नको.
परत सांगूक नको.
मयान टाकला ना मिरची कापून, मया मिरची अशी कापूचीच नव्हती.
अशी तिरकी कापूची होती ना गंप्यान कापून. हो अशी ना.
हा इकडे जग्गू आहे.
अयो अयो करू नको.
अरे बाबा घे.
ह्यो कधी ना कधी असता, म्हणजे डिगो आहे आपलो. नाव काय तुझं? प्रथम. हो प्रथम आहे.
बर्थडे आहे तो.
अरे बर्थडे आहे तुझो, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बड्डे बर्थडे बॉय.
तुझ्याच बर्थडेची पार्टी असा समजून
शुभेच्छा करून काय फायदो?
नाही नाही,
आम्ही खाऊ.
पार्टी नाही दिला काय?
बड्डे पार्टी नंतर. कोंबडा आणू का ना?
ह्यो एक नवीन आयटम आणलेलो आहे आज, कसुरी मेथी आहे ती.
काय आता? अरे गंप्या म्हणतो कोणी हा काय कोथिंबीर म्हणतो, सुकी कोथिंबीर.
कोथिंबीर.
कसुरी मेथी आहे मित्रांनो ही.
तर ह्याच्यात ठेव, पत्रावर टाक.
कोथिंबीर सापडली नाही आपल्याला, म्हणजे नव्हती दुकानात.
होय
हो तुषाराचा मॅटर जरा वेगळा. तुषार खाऊ करतस चिकन सोबत?
अरे चिकन सोबत
अरे चिकन अजून व्हायचा, यांची तयारी लय पुढची आहे अजून. हा
लिंबू तरी कापून ठेवू नको.
अच्छा
टाकून कापून ठेवणार.
कापला मायान ठेवला
झाला.
चला, हे झालं ना सगळं, घेऊया तिकडं.
नाही का? हा अच्छा.
तर इकडे तयारी सगळी झाली.
थांब थांब,
चिकन टाकूया फोडणीक. कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, लसूण इकडे चेचायची बाकी आहे जराशी.
10 वाजलं. वेळेवर खाऊया आणि जाऊया.
एवढी लसूण टाकून द्यायला भारी टेस्ट येते.
हे नको जास्त टाकू. बाजू आलं.
हो आमचं यश आहे. आणि इथं ना डोळं, हो बाबा इथं बघ जनावर आला इथे बघ कोणतरी मांजूर आहे मित्रांनो.
नाही मांजूर आहे, मगाशी पण नेला होता.
इथं डोळं दिसता, हा जनावर आहे. हा काय पक्का मांजूर आहे?
इथं मी बसून नव्हतोय. अरे मी इथं बसून नव्हतोय.
होय पप्पा इथे बसलेला होता. तर रेसिपी स्टार्ट करूया. तेल टाकलाय रोशनान, वाव नाही सगळ्यात टाकून दे. आणि मया आपला मया विस्तव कमी हवा, करपोन जाय सगळा, कमी कर वड पाटी.
मया इष्ट करताय भरपूर.
आणि रोशनाचो असिस्टंट मया, विस्तव कमी कर माया लवकर, असिस्टंट म्हटलं तोपर्यंत पाटी वड फक्त,
अरे लाकडा विजवत नको राव रे, पाठीवर फक्त त्या मोठा टोनकू राहून देत फक्त.
नाही जळून जायत मटान अगोदरच. तर इकडे दालचिनीची साल पानं टाकलेत, ह्या लवंग आहे 4, चक्री फुल भेटला याक, तर आपण तिथे टाकून
मस्त लागता गोड गोड.
ह्या टाकू काय?
काय दे टाकून. ही वेलची आहे, काळी वेलची बदला.
चौकात टाक हे चिकन बाबा कढीपत्ता भया तुका शिकवला नाही
मग लसूण टाकले इकडे,
यो भया पाणी खाय बाबा काय हाय ये सावकाश तू.
मिरची, तर लसूण टाकले, मिरची पण टाकले थोडीशी. तर लसूण झाले एकदम लाल.
नाही, मी पण मागितलं.
तर आता कांदा टाकून देऊया, दोन्ही टाकून दे एकदम धरून, कांदा आणि टोमॅटो.
दोन्ही उलट टाक सगळा.
तर कसं माहिती आहे मित्रांनो, झटपट रेसिपी बनवूची आज, पटापट, टेन्शन नाही घ्यायचा. तर वाटप आपण आणलंय घरूनच.
समजान कोण गमत्या.
तर हे आपण वाटप आणलंय चिकनला घरूनच बनवून. तर ह्याच्यामध्ये कांदा आहे, खोबरं आहे सुकं, आलं, लसूण, एक टोमॅटो आहे. तर चला आता वाटप टाकून देऊया. आम्ही कसा माहिती आहे आगीवर स्पेशल माणूसच ठेवून दिलेलो एक
लीडर.
बघा कसलो पेट्टा.
मया, म्हणजे गॅसचा बटन कसा आपण कमी जास्त करतो तसा फक्त मयाक सांगो जा, मया विस्तव कमी कर,
माया पाणी भरून काढ, टोप धुवत नको राव.
भाजू देत थोडंसं, मग मसाले टाकून देऊया. तर इकडे मसाले टाकूया. आपण चिकनमध्ये टाकलेत मसाले, पण वाटप वगैरे टाकलं ना तर ह्याच्या मापाचे टाकून देऊया.
काय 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 टाकू?
हळद टाकलीस ना?
हा हा टाकले.
हळद टाकली, मिरची पावडर टाकूया.
तर ऑल सेट आहे सगळं, चिकन टाकून देऊया माया.
चिकन टाकूया. उभा हातान टाकता.
मग आत्ता कळेल की टोपामध्ये चिकन येईल का नाही.
उभं लाल लाल झाला ना.
होईल चिकन रोशन, कटोकट होईल फक्त, पण रस्सा नाही होणार जास्त.
होय कटोकट रस्सा जास्त नाही होणार.
आपल्याला भातासोबत रस्सा पाहिजे. कमी टाक
ह्या काय आलं हो?
बस.
बस, सुटेल पाणी चिकनला बाकीचं सगळं. तर टाकलंय पाणी चिकनमध्ये. तर आता थोड्याच वेळात चिकन होईल रेडी. आणि आता एवढं पाणी आहे ना, तर अजून जास्त पाणी सुटेल बरंच.
तेच तो करतोय बघ कसा कसो गदगद होऊन.
तर बघूया आता कसं जमतंय ते.
हे चला चिकन झालं रे.
तर आता फक्त वाट बघायची. कसली माया सांग, कसली?
इतकी वाची
इथं वाचीस म्हणता.
अरे चिकन शिजता केव्हा त्याची
ते का विस्तवच पडलं तरी पण.
कसं माहिती आहे ते का मी विस्तवावर ठेवलेलो हो ना, ते का विस्तव
ते का विस्तव
इष्ट झालो नाही मग काय भेटत सांगा माका.
दिसता. असं मीठ घ्यायचं मित्रांनो आणि असं टाकायचा.
नमक म्हणजे साखर
साखर
आणि मीठ म्हणजे शुगर.
तर हा इकडे वरती दिसतोय चंद्र आहे, पूर्णाच्या पूर्ण आहे. तर कसं माहिती आहे, गोप्रोने ना उजेड असा एकदम खास दिसत नाही. हा शॉट जर तुम्हाला मोबाईलने दाखवतो ना तर एकदम क्लिअर दिसला असता चंद्र. तर आज थोडीशी वेगळी फिलिंग आहे, म्हणजे व्हाळातली फिलिंग वेगळी असते, सड्यावरची वेगळी असते. आणि मस्तपैकी उजेड पण बराच आहे चंद्राचा. तर परवा पौर्णिमा आहे, सो चंद्र पूर्ण आता होईल परवा. तर इकडे बघा चिकन शिजलंय, म्हणजे रेडी झालंय पूर्ण. तर वरून टाकूया थोडीशी कसुरी मेथी आणि टेस्ट बघूया नंतर पहिल्यांदाच.
सगळी टाकू?
नको जास्त नको, जराशी टाक, बस झाली.
हे टाक दे.
तर सगळी तयारी झाली. तर इकडे आता जेवायला घेऊया आपण. नियार नियार लास्ट जा वाटू जाता अगोदर वाटतस तू. तर कांदा लिंबू आणि माया कसो आमचो भारी माणूस आहे. एक नंबर भात झाला.
ये माया
तर कोलम होता, एक नंबर झालाय. तर असा भात असेल तर जरा बरं वाटेल चिकन सोबत, म्हणजे सुट्टा भात असेल तर. शब्बास. तर चिकनचा कलर तर एक नंबर आलाय, व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण मला वाटतं जरासा तिखट झाला असत.
वाशर
नाही तिखट करू जाऊ दा, पण तिखट झालाय.
अरे घे मग ऐकलं आणि बस.
अनिकेत काय म्हणतोस, तिखट असत की कलरवर ना असत म्हणताय.
हा जोग बसले रे.
थोडीशी दे आता. बाय बाय.
श्रवणान पहिल्यांदाच पिळा ना लिंबू सुसाटमध्ये आणि खाताय भात आधी तो. चल चिकनची टेस्ट सांग कशी रोशनने कशी बनवली.
चांगलं.
चिकन कसा झालाय?
एक एक भारी भन्नाट. अरे आज भावेची कमी आहे.
भावेश नाही आलो, भावेशाक मी बोललेलो म्हणजे, पण जेवलो असत भावेश अगोदरच.
गलास वाढलं पण काय नाही
काय आपला प्लॅन कसा उशिरा ठरला ना, भावेश घरी नव्हता, तर भावेश आला नाही.
ए तेजा, भावेशला माहित असेल ना हा प्लॅन?
काय
भावेशला माहित नाही आपला प्लॅन.
त्याच्यात बरबट ना वाढलं.
हा तेच नाही बोललो मी भावेशला.
भाव्या होतो रे.
अरे तू नाही येऊ राहिलो रामदास आणि तो
होय तर इकडे गंप्या आहे, तर आता बसूया आपण पण इकडे.
मया.
गंप्या ओके आहे मग चिकन. तर आधी बघा किती मंडळ आहे, खूप मंडळ आहे आज पहिल्यांदाच एवढी.
अरे थोडं थोडं मीठ भेटेल, थोडं मीठ.
मीठ थोडासा कमी झालाय, हलकासा मस्त. आणि रामदासने स्पेशल भाकरी आणली इकडे. रामदास भाकरीशिवाय जमत नाही तुका, असं विषय आहे का?
नाही नाही.
घेऊन टाका, संपून टाका.
रात्रीची मला लागतेच भाकरी.
होय काय?
हो, चपाती नाही तर भाकरी लागतेच मला.
हा, आणि तांदळाची भाकरी असेल ना चिकन सोबत तर नाद खुळा, म्हणजे कुठलं पण नॉनव्हेज असेल ना तर तांदळाची भाकरी भारी लागते.
फिरू दे, पुढे जाऊ दे, घेऊन टाका.
चला चिकन आज तांदळाच्या भाकरीसोबत ट्राय करूया सड्यावर पहिल्यांदाच. एक नंबर चिकन झाले, तिखट पण नाही झालं जास्त, वाटत होतं. टेस्ट तर आपला नाही.
भावानो, एक नंबर चिकन झालंय, एक भारी एकदम एक भन्नाट रेसिपी आहे की.
तर मित्रांनो मस्तपैकी एक नंबर जेवण झालंय, म्हणजे भारीच झालं जेवण.
हा बोल.
बरीचशी थंडी पण पडली आहे. तर इकडे मस्तपैकी आता शेकोटी पेटवलेलीच आहे ऑलरेडी चुलीत. ही सगळी मंडळी आमची धग घेत आहे. तर ॲक्च्युली पार्टीला खास असं कारण सांगू तुम्हाला, अचानक पार्टीचा प्लॅन होता हा. तर आपली ही मंडळी आहे ना कॉलेजवाली, तर ह्यांनी टुर्नामेंट भरवलेली अंडर आर्म. तर दिवसभर आपण तिकडेच होतो आणि त्याचीच ही पार्टी होती संध्याकाळी, त्याच्यामुळे ना उशीर झाला आपल्याला. आपल्या टुर्नामेंट संपल्या काहीतरी 6, 6:30ला. त्याच्यानंतर मग आम्ही सामान वगैरे आणायला गेलो, त्याच्यात 9, 9:30 वाजले इथेच. पण मजा आली, म्हणजे वेळ गेला खूपच. पण आता कसं माहिती आहे, वातावरण खूप भारी झाले, एकदम थंड झालं आहे, त्याच्यामुळे उशिरा पण मस्त वाटतं एकदम.
आणि ही आग मस्त वाटते, एक नंबर.
आणि आग खाली पेटली ना तर आता घरी जावंसं वाटत नाही. आगीचा विषय असा असतो शेकोटीचा, एकदा तुम्ही शेकोटीला बसलात ना की मग बाहेर जाऊ शकत नाही लगेचच.
ए माझ्याकडे.
आणि हो आमचं रामदास काय सांगतो सांग.
नमस्कार मंडळी.
कसा माहिती आहे मित्रांनो, तो शक्तितुऱ्याचो शाहीर आहे, त्याच्यामुळे तो असंच बोलता, बोवा आहे तो आमचो.
हा एक नंबर बुवा आहे बुवा.
तर मित्रांनो 12 वाजून गेलेत आणि आता आपण चाललोय घरी. तर भन्नाट प्लॅन झाला आणि उजेड एवढा आहे ना, टॉर्च बंद केली ना तरी दिसतंय. तर जस्ट छोटासा व्हिडिओ असेल हा, तर हा इथेच एंड करूया व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.